आदिवासी कमवणारी माणसं मोठी करायची आणि त्यासाठी आउटसोर्सिंग चालू आहे. मी त्याचं उदाहरण देईन. आता एका बाजूला इथे हिचं नाव आरती, रुपाली 14 वर्षापासून काम करते. इकडे ललित आहे, 7 वर्षापासून काम करतो. समोर बसलेले अनेक 7-8 वर्षापासून, 10 वर्षापासून काम करताय. आणि आउटसोर्सिंगकडे जर दिलं तर यांना एकालाही काम मिळणार नाही, मी आजच सांगतो. कारण यांना पैसे कमवायचे. एक महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी आदिवासी विकासच्या जेवढ्या आश्रमशाळा आहेत त्याच्यावरती जी नर्सेसची भरती झाली, आम्ही आयुक्त मॅडमला सांगितलं, उईके साहेबांना सगळ्यांनीच सांगितलं की आउटसोर्सिंगद्वारे भरती करू नका. ज्यांनी भरती केली त्याच्यात नियम आहे की स्थानिकांना प्राधान्य द्यायचं. दिलं का स्थानिकांना प्राधान्य? बिलकुल प्राधान्य दिलं नाही. 20,000 पासून तर 1.5 लाखापर्यंत रक्कम या आउटसोर्सिंग वाल्यांनी घेतली. याच्यामध्ये प्रशासन सुद्धा सामील आहे असं मला वाटतं.
ओ खासदार साहेब, ओ खासदार साहेब, आमची विनंती आहे, आम्ही कळवण तालुक्यामध्ये सर्वात शाळा बंद केल्या होत्या.
हे बघा, नितीन भाऊ सत्तेत आहे. कळवणमध्ये शाळा बंद केल्या त्यावेळेस अधिवेशन चालू होतं. मी तुमच्या बरोबर येऊन शाळा बंद करायला मदत करणार आहे. इथून पुढे घाबरू नका. आपल्याला हे आंदोलन या ठिकाणी थांबवून चालणार नाही. आपल्याला लढावंच लागणार आहे. आपल्या हक्क जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या पाठीमागे सगळेच तरी सत्तेत आहे, त्यांना कळतंय की आपल्या बांधवांच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त आहेत. आपण काही कोणावरती उपकार नाही. आपण स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्या जीवाचं बलिदान केलं आणि आज आपल्या हक्कासाठी आपल्याला भांडावं लागतं. कायद्याने आपल्याला दिलेलं आहे, परंतु त्याच्यावरती अन्याय करण्याचं काम हे सरकार किंवा हे प्रशासन करतंय. आणि म्हणून आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. तुमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या बरोबर आहे, हेच या निमित्ताने सांगतो. बोलण्यासारखं खूप आहे, फार आपण त्याच्यात बोलण्यापेक्षा आपण काम करूया आणि कृतीने आपण अतिशय शांततेपणे आज 48 दिवसामध्ये कुठला अनुचित प्रकार झाला नाही. आपल्याला साधं बॅरिकेड सुद्धा ओलांडून दिलं नाही. आपली विनंती होती की आम्हाला इथं कुठेतरी निवारा करा, आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना बसण्याची व्यवस्था करा, सगळ्या सुविधा द्या. परंतु शासन सातत्याने दुर्लक्ष करतंय, प्रशासन त्याला मदत करतंय असं मला या ठिकाणी वाटतंय. आयुक्त मॅडमला विनंती या निमित्ताने गोवाल पाडवी साहेबांनी केली, मी केली. आम्ही काही तुम्हाला इथं धक्काबुक्की करणार नाही किंवा अभद्र शब्द सुद्धा बोलणार नाही, कारण तुमच्या मर्यादा किती आम्ही ओळखतोय. कारण शेवटी कर्ते धरते शासन जे प्रशासनामध्ये आहेत, मुख्यमंत्री साहेब आहेत, हे सगळे निर्णय घेऊन आपल्याला जे काय निर्णय आहे तो तुम्ही त्या ठिकाणी त्याला मान्य करणार आहेत किंवा आम्ही मान्य करणार आहे. परंतु आमचं निवेदन आपण या ठिकाणी येऊन घ्यावं हीच विनंती सगळ्या आदिवासी बांधवांच्या वतीने करतो आणि थांबतो. जय आदिवासी. धन्यवाद साहेब.
येणारी पिढी काय संघर्ष करणार आहे का?